सध्या देशामध्ये शहरांची नावं बदलणं हे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये घडताना आम्ही पाहतो आहोत, ज्याची सुरुवात उत्तर प्रदेशामध्ये झालेली आम्ही पाहिली आणि आता ती लाट महाराष्ट्रापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, धाराशिव असेल, तर हे जे बदल असे होत आहेत, तर यामागचं नेमकं कारण काय?
पहिल्यांदा तर मला या गोष्टीचा खरोखर आनंद आहे की छत्रपती संभाजीनगरचा महापौर हा पहिल्यांदा आपण निवडणार आहोत. यापूर्वी औरंगाबादचा महापौर होता, आता छत्रपती संभाजीनगरचा महापौर असणार आहे. आणि तुम्ही जो विषय सांगितला, आपल्या देशाच्या प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला जी पंचसूत्री दिली, त्या पंचसूत्रीमध्ये गुलामगिरीच्या सर्व निशाण्या आपल्याला पुसायच्या आहेत. आपण इतिहास पुसत नाहीये, पण इतिहासातनं ज्या ठिकाणी गुलामगिरीची जाणीव होते त्या ठिकाणी मात्र तो इतिहास आपण जो खरा आहे तो या ठिकाणी मांडला पाहिजे. आणि म्हणूनच देशामध्ये अनेक शहरं, म्हणजे आपल्याला माहिती आहे की अलाहाबादचं प्रयागराज झालं. आता अलाहाबाद काही शतकं होतं, त्याच्या आधी हजारो वर्ष त्याचं नाव प्रयागराज होतं, तीर्थराज प्रयाग त्याला म्हणायचे. आणि म्हणून ही जी काही निशाणी आहे, आता औरंगजेब हा काही भारतीय नव्हता किंवा भारताचा तो कोणी भारतीयांचा लागतही नव्हता, अगदी भारतीय मुसलमानांचा देखील तो हिरो नव्हता, आयकॉन नव्हता, कोणीच नव्हता. या भारतावर आक्रमण करून भारतातली हिंदूंची मंदिरं पाडणं, इथल्या लोकांना त्रास देणं, जिजियासारखा कर लादणं, अशा गोष्टी त्यांनी केल्या होत्या. त्यामुळे त्याची निशाणी जपण्याचं काहीच कारण नाही आहे. आणि म्हणूनच या शहराचं नाव ज्यांनी खऱ्या अर्थानं, बघा, छत्रपती संभाजीराजे जे होते ना, यांचं जे बलिदान आहे त्या बलिदानाचा असर असा होता की जो औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराज आपल्यातनं गेल्यानंतर या विचाराने इथे आला होता राजधानी बनवून की आता मराठ्यांना संपवून टाकेल, हिंदवी स्वराज संपून जाईल. पण त्या हिंदवी स्वराज्याचं तेज हे छत्रपती संभाजी महाराजांनी असं जीवित ठेवलं की औरंगजेबाची कबर इथे तयार झाली, पण हिंदवी साम्राज्य या ठिकाणी संपलं नाही. आणि म्हणून याचं नाव छत्रपती संभाजीनगरच तेच आहे आणि तेच राहील.